Latur जिल्ह्यातल्या उदगीर तालुक्यामधल्या सोमला काशीराम तांड्यातील नागरिकांना पाण्यासाठी वणवण फिरावं लागत होतं आणि या संदर्भात पुढारी न्यूजनं बातमी दाखवली आणि त्यानंतर प्रशासनानं बातमीची दखल घेतली आहे. उदगीर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रवीण सुरोडकर यांनी सोमला काशीराम तांड्याला भेट दिली, जलजीवन मिशनच्या कामाची पाहणी केली, शिवाय पाणी टंचाई लक्षात घेऊन तातडीनं टँकरद्वारे पाणी पुरवठा केला. Pudhari न्यूजनं बातमी दाखवण्यापूर्वीची परिस्थिती आपण एका बाजूला दृश्यामध्ये पाहतोय. वणवण भटकावं लागत होतं स्त्री पुरुषांना या पाण्यासाठी आणि दुसरीकडे आपण दृश्य बघतोय, प्रशासनानं बातमीची दखल घेतली आहे, तातडीनं या वाड्यावर आता टँकर पोहोचलाय.
विहिरीला चांगल्या पद्धतीने इथे पाणी लागलेलं आहे. फक्त पाईपलाईनच्या अनुषंगाने जे काम अपूर्ण होतं तर ते पूर्ण करण्याच्या सूचना आम्ही ग्रामसेवक आणि सरपंच साहेबांना दिलेल्या आहेत. त्या अनुषंगाने त्यांनी कामासाठी सुरुवातसुद्धा केलेली आहे. थोड्याच दिवसात तिथल्या पाईपलाईनचं काम पूर्ण होईल, तोपर्यंत पाण्याची टंचाई जाणू नये म्हणून तिथे आपण टँकरची सुविधा उपलब्ध करून देतोय. लवकरच ह्या तांड्याचं पाणी प्रश्न हा कायमचा सुटेल अशा स्वरूपाचं काम ह्या योजनेचं येत्या 2 ते 3 दिवसात पूर्ण करण्याच्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत.